कागदपत्र तयार करण्यासाठी सकाळपासूनच सेतू केंद्रांवर मोठी गर्दी बघायला मिळते, रांगा लागलेल्या आहेत. पण सर्व्हर डाऊन असल्यानं महिलांना ताटकळत तीन तीन चार चार तास उभं राहावं लागतंय, रांगेत उभं राहावं लागतंय. लहान बालकांना घेऊन उन्हातान्हात या महिलांना कागदपत्राकरिता सेतू केंद्राबाहेर रांगा लावाव्या लागतायत. कागदपत्र मिळवण्याकरता विलंब होत असल्यानं महिलांमध्ये नाराजीचा सूर आहे. या सगळ्याविषयी सेतू केंद्रावरून अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संजय शेंडे.
महाराष्ट्र सरकारच्या लाडाची बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेसाठी महिलांनी कागदपत्रे काढण्यासाठी सेतू केंद्रावर एकच गर्दी केलेली आहे. मी अमरावती जिल्ह्यातील या भातकुली तहसीलच्या सेतू केंद्रावर आपण पाहू शकतो, या ठिकाणी सकाळपासून अगदी अशी झुंबड लागलेली आहे आणि महिला जे आहे सकाळपासून या ठिकाणी लाईनमध्ये लागलेल्या आहे. मात्र आपण जर बघायला गेलं तर या ठिकाणी सकाळपासून सर्व्हर डाऊन आहे. सर्व्हर डाऊन असल्यामुळे महिलांचे कामं होत नाही. या ताई आहे आपण पाहू शकतो, अगदी दोन लहान लहान मुलं आहेत त्यांच्यासोबत आणि एक लहान छोटंसं बाळ आहे, या बाळाला घेऊन ते आलेले आहे. आपण त्यांना विचारणार आहोत. मावशी, मला सांगा तुम्ही ही मुलं कोणाची आहे, किती वाजतापासून आले आणि काय त्रास होत आहे?
हे माझे माझ्या नाता आहे, त्या माझी सून आहे, सून आहे लाईनीत उभी आहे. कालपासून हिचा नंबर लागत नाही आहे इथं.
हम्म. कोणते कोणते कागदपत्र काढायचे
मला फक्त शाळेचे टी सीचा ॲपुडेट करायचा आहे, बाकी काही.
आहे? यांना शाळेच्या टीसीचा ॲफिडेविट करायचा आहे, मात्र कालपासून या ठिकाणी येत आहे, मात्र त्यांचा नंबर लागत नाही. त्यांची सून सुद्धा याच रांगेत आहे, त्यांना आपण विचारणार आहोत. ताई, मला सांगा, तुम्ही कालही आल्या होता, आजही आल्या, काय नेमकं काम आहे आणि कोणत्या योजनेसाठी? हां
शाळेची टी सी काढायची आहे, त्याच कामासाठी पाहिजे.
हां किती वेळपासून लाईन लाईनमध्ये आहात?
लय वेळपासून कालही आलो होतो, ल नंबर नाही लागू दिला, आजही आलो.
हम्म.
कोणाला विचारलंही म्हणतात लागू द्या, तर कोणी तरसच नाही करत, लागूच नाही.
हम्म. किती डॉक्युमेंट तुम्हाला बनवायचे आहे एकूण या लाडाच्या बहीण योजनेसाठी?
ते मला नाही माहीत काय टी सीपासूनच हे बनते म्हणते ना सर्व.
हम्म. हां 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 टी सी काढायच्या आधी.
टी सी काढायची आहे सर्वात म्हणजे.
ठीक आहे. आणखी काही महिला या ठिकाणी आहे. ताई, मला सांगा, तुम्ही कधीपासून या ठिकाणी आहे आणि काय काय त्रास होता इथं?
परवा आलो सर, कालही आलो, आजही आलो, तीन दिवस झाले.
हम्म. हां हं. काय कागदपत्र काढायचे आहे?
मला डोमेशियल करायचं होतं आणि उत्पन्न दाखला काढायचा.
हं. अच्छा.
हां, मा माझे मिस्टर तिकडे उत्पन्न दाखला घेत आहे, मी इथे उभी आहे.
हां अच्छा, सर्व्हर डाऊन आहे म्हणून सांगण्यात आलेलं आहे.
अच्छा, ठीक आहे ना.
हां
मग आता काय करणार आहे सर्व?
पण नेहमीच राहते ना,
हो ना.
हां काय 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 आले?
नेहमीचाच त्रास आहे ना हा.
हां.
सर्वे डाऊन आहे म्हणतात, गर्दी मागचे आले का समोर चालले जाते. आम्ही साडे दहा वाजतापासून इथे आहे. साडे दहा वाजतापासून उन्हात राहते, मागचे ते मंदात चालले जाते, त्याच्यामुळे आम्हालाही त्रास होतो ना.
हं, हं.
सर्वांना कसं समजून घ्यायला पाहिजे की आपल्या मागं आले बा, आपल्याला त्रास होऊन राहिला तर बाकीच्याला त्रास होत आहे बा म्हणून सर्वांना समजून घ्यायला पाहिजे.
एकूणच जर बघितलं तर सकाळपासून महिला या ठिकाणी रांगेत लागलेल्या आहे आणि सर्व्हर डाऊन असल्याचं कारण सांगत आहे. त्यामुळं महिलांचे जे काही ॲफिडेविट असेल किंवा सेतू केंद्रावरचे कामं जे आहेत ते कामं पूर्णतः खोळंबलेली आहे. म्हणून एकीकडे लाडाची बहीण म्हणायचं आणि या लाडाच्या बहिणीलाच खरं पाहता या ठिकाणी प्रचंड असा त्रास जो आहे तो त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळं या ठिकाणची कनेक्टिव्हिटी वाढवावी आणि जास्तीचे कर्मचारी या सेतू केंद्रावर लावावे अशी मागणी जी आहे या महिलांकडून होत आहे. व्हिडिओ सागरचा Sanjay Shende, news eighteen Lokmat, Amravati.